Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. ही प्रश्नपत्रिका पाहूया आपण. विषय आहे इंग्रजी आणि 12वी बोर्ड परीक्षेची ही प्रश्नपत्रिका आहे. 21 फेब्रुवारी 2024 रोजी हा पेपर झालेला आहे. ही कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्हाला अभ्यासाला काही हरकत नाही. 3 तासाचा वेळ आहे आणि 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. इथे सीट नंबर टाकण्यासाठी तुम्हाला जागा दिलेली असते आणि ही प्रश्नपत्रिका तुम्ही स्वतः सोडवा. याचं कारण असं, हा विषय मी शिकवत नाही, पण याची उत्तरं तुम्ही स्वतः तयार करा. अनेक विद्यार्थी प्रश्नपत्रिका मागत असतात म्हणून मी तुम्हाला देते. चला तर पाहूया. इयत्ता 12वी कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना असणारा हा विषय आहे. 21 फेब्रुवारी 2024ची ही बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे आणि विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि तुमच्या वहीवर सोडवा, तुमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या. या प्रश्नपत्रिका PDF स्वरूपात विद्यार्थी मागतात, पण मी एखाद्या विद्यार्थ्याला देईल, अनेक विद्यार्थ्यांच्यापर्यंत प्रश्नपत्रिका पोहोचणार नाही, म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओ लेक्चर तयार करते की जे कायमस्वरूपी चॅनलवर राहील. प्रत्येक वर्षी नवनवीन 12वीचे विद्यार्थी येतच असतात, त्यांना प्रश्नपत्रिका हव्याच असतात. प्रत्येकाला पाठवणं मला शक्य नाही, म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. ज्यांना हवं असेल त्यांनी घ्या. स्क्रीनशॉट काढत राहा म्हणजे तुम्हाला ते समजेल. आणि महत्त्वाची सूचना अशी की या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. प्लेलिस्ट म्हणजे मी वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ लेक्चर तयार केलेले आहेत, ते तुम्हाला क्रमाने पाहता येतील. त्याचप्रमाणे अनेक विषयांच्या मागील काही वर्षांच्या 2-3 वर्षांच्या प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही उत्तरपत्रिका देखील आहेत, म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते तुम्हाला कळेल. एक नमुना मॉडेल म्हणून तुम्ही या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केलाच पाहिजे. सराव करताना मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या की त्याचा नक्की फायदा होतो हे लक्षात घ्या. तसेच मी टेलिग्राम चॅनल पण सुरू केलेलं आहे, Sangita Bhalsing असंच टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्च करा टेलिग्रामवर, तिथे तुम्हाला अनेक, तिथे काही PDF file मी दिलेल्या आहेत, मात्र तिथे नक्की मिळतील तुम्हाला PDF. पण ज्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केलेलं त्यांना नाही मिळू शकणार, म्हणून टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. तिथे पण या काही महत्त्वाच्या सूचना पण देत असते मी, मार्गदर्शन करते आणि अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. तसंच चॅनल सबस्क्राईब केल्याचा फायदा असा की मी इकडे व्हिडिओ अपलोड केला की यूट्यूब तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सूचना देतं, त्याचा एक फायदा होईल. म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ अशा प्रकारे आवडला किंवा नाही ते देखील कळवा. आणखी काही तुमच्या शंका असतील तर त्या विचारा. जितक्या सोडवता येतील तुमच्या शंका तेवढ्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल.
आणि जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते, यूट्यूब सूचना देईल, त्याच वेळेला मी ती लिंक, यूट्यूब चॅनलची जी लिंक आहे ती टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ग्रुपमध्ये देत असते. त्याचाही तुम्हाला पटकन फायदा होईल, म्हणजे सर्च करावं लागणार नाही. 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, नक्की पहा. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी छान पॉझिटिव्ह कमेंट करतात, त्यांना या परीक्षेचा किंवा प्रश्नपत्रिकेचा खूप फायदा झाला, काही विषयांचे व्हिडिओ लेक्चर खूप आवडले, त्यांचं मी कौतुक करते. आणि एक दोन विद्यार्थ्यांनी जरी निगेटिव्ह कमेंट केल्या, त्यांना उपयोगी वाटत नसेल अशा प्रकारे व्हिडिओ, तर ती त्यांची मर्जी असेल. तरीही मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते हा परीक्षेसाठी. बोर्ड परीक्षेची तयारी काळजीपूर्वक करा. आत्ता सध्या जे 11वीचे विद्यार्थी आहेत हे व्हिडिओ ते पाहू शकतात, कारण त्यांना पुढे आलीच आहे ना 12वी. सायन्सच्या विद्यार्थ्यांची तर आता एप्रिलपासून तर 12वीचे वर्ग एक्स्ट्रा क्लासेस वगैरे सुरू होतील, तेव्हा या प्रश्नपत्रिकांचा फायदा होईल. आणि सुरुवातीपासून प्रश्नपत्रिका पाहिल्या तर अभ्यासाला एक दिशा मिळते. ती दिशा मिळण्यासाठी नक्की या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर आहेत, ते पहा नक्की आणि लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. स्क्रीनशॉट काढून घेत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या वहीवर ही प्रश्नपत्रिका सोडवता येईल किंवा व्हिडिओ पॉज करूनही तुम्ही लिहून घेऊ शकता, सोडवू शकता. जिथे अडचण येईल तुमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या, कारण ही प्रश्नपत्रिका त्यांच्यापर्यंत पण पोहोचलेली आहेच आणि पुढच्या वर्षी जे 12वीला विद्यार्थी येतील त्यांच्यापर्यंत ही प्रश्नपत्रिका जावी म्हणून हे व्हिडिओ लेक्चर मी अपलोड करत आहे. व्हिडिओच्या स्वरूपामध्ये जर अशा प्रश्नपत्रिका ठेवल्या तर कायम चॅनलवर राहतात, त्याचा अनेक विद्यार्थ्यांना फायदा होतो. म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओ लेक्चरच्या स्वरूपात प्रश्नपत्रिका देते. अनेक विद्यार्थी कमेंट करतात PDF द्या म्हणून. मी एका एका विद्यार्थ्याला PDF पाठवणं मला शक्य नाही आहे, ते कोणाला शक्य नाही आहे, म्हणून अशा प्रकारे मी देते. हां, तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर याची PDF मिळू शकेल, तिथे जॉईन व्हा. अतिशय सोपी अशी प्रश्नपत्रिका असते. काळजीपूर्वक नीटनेटकी व्यवस्थित प्रश्नपत्रिका पाहायची आणि नीटनेटकी सोडवायची आहे, व्यवस्थित अगदी ग्रामरचा विचार करून. स्क्रीनशॉट काढत राहा. एक दोन विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की ब्लाइंड विद्यार्थी आहेत, त्यांनी माझं फक्त आवाज ऐकून, लेक्चर ऐकूनही त्यांना खूप फायदा झालेला आहे काही विषयांचा, त्यासुद्धा कमेंट केलेल्या आहेत विद्यार्थ्यांनी. छान वाटलं मला.
अनेक विद्यार्थ्यांच्या, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांच्या छान छान कमेंट आहेत आणि ती प्रेरणा मला मिळते, म्हणून मी अधिकाधिक व्हिडिओ लेक्चर बनवते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कॉलेजच्याही प्रश्नपत्रिका मला मिळत असतात, जेवढ्या माझ्यापर्यंत पोहोचतात मला मिळतात. मी प्रयत्न करते काही विद्यार्थ्यांच्याकडून, टीचरकडून प्रश्नपत्रिका घेऊन मी इथे अपलोड करत असते, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. म्हणजे बोर्डाचीच नव्हे तर इतर कॉलेजच्या, आमच्या कॉलेजच्या वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. काहींच्या उत्तरपत्रिका देखील मी तयार केलेल्या आहेत. त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. प्लेलिस्टवरून तुम्हाला नक्की कळेल की कोणता व्हिडिओ पाहायचा ते. त्याचप्रमाणे मी जे व्हिडिओ लेक्चर केलेले आहेत ते पुस्तकामध्ये धडे, प्रकरणं, गद्य, पद्य जसं काही क्रमाने आहे, टॉपिक क्रमाने आहे तसे क्रमाने केलेले आहेत लेक्चर पोस्ट, ते क्रमाने पाहता येतील. आणि काही विद्यार्थी म्हणतात की लेक्चरला क्रमांक टाकत जा, पण लेक्चरला क्रमांक टाकणं शक्य नाही आहे. मी पुस्तकामध्ये जसा क्रम आहे अभ्यासाचा किंवा अभ्यासक्रमाचा, धड्याचा, गद्य पद्य किंवा जे काही असेल ते प्रकरणांचा, त्या मुद्द्याप्रमाणे मी व्हिडिओ लेक्चर केलेले आहेत आणि ते सोपं पडतं मला व्हिडिओ लेक्चरला टायटल द्यायला. म्हणजे तुमच्याकडे आपल्या आपल्या 5-6 विषयांच्या पुस्तकाच्या PDF ठेवा. जरी तुम्हाला पुस्तक घेता नाही आलं, इंग्रजी मराठीचं पुस्तक घ्या, पण बाकीची पुस्तकं जरी घेतली नाही पण तुम्ही PDF ठेवू शकता. PDFवरून एक पाहायचं की आता कोणत्या टॉपिकचं लेक्चर चाललं आहे, कोणता धडा आहे, कोणतं प्रकरण आहे, ते तुम्हाला कळेल, ते सोपं जातं. म्हणून मी तशा प्रकारे ठेवलेलं आहे. स्क्रीनशॉट काढत राहा म्हणजे तुम्हाला सोडवणं सोपं जाईल. मराठी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र तसेच कॉमर्स शाखेचे काही विषय, सहकार आणि सायन्सचे पण काही विषयांच्या प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहेत, व्हिडिओ लेक्चर पण टाकलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. चॅनलच्या प्लेलिस्टवर सगळी माहिती दिलेली आहे, कोणतं लेक्चर पाहायचं ते तुम्हाला नक्की कळेल. स्क्रीनशॉट काढत राहा आणि आपल्या वहीवर ही प्रश्नपत्रिका सोडवा. जर इथे तुम्हाला अस्पष्ट दिसत असेल तर तुमच्या फोनचा काही प्रॉब्लेम असेल तर तो दुरुस्त करा, कारण इथे स्लाइड अनेकांना व्यवस्थित दिसते. या चॅनलवर जवळजवळ 0.75 लाखापेक्षा विद्यार्थी झालेले आहेत. तेवढ्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन करते मी. आणि छान छान कमेंट केलेले आहेत त्यांचंही अभिनंदन करते, शुभेच्छाही देते. स्क्रीनशॉट काढत राहा.
आणि खूप सोपे सोपे टॉपिक आहेत. गरज असेल तिथे आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन घेत राहा. 11वीच्या विद्यार्थ्यांनी 11वीची परीक्षा संपली दुसरी सत्र की लगेच 12वीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करायची आहे. जरी कॉलेजमध्ये जादा लेक्चर झाले नाहीत, पण तुम्ही स्वयं अध्ययन, सेल्फ स्टडी करू शकता आणि तो केलाच पाहिजे, म्हणजे सराव होईल तुमचा. कारण तुम्हाला 2-3 महिने मिळतात 12वीपर्यंत. एप्रिलचे 15 दिवस, मे आणि जूनचे 15 दिवस, म्हणजे 2 महिने तुम्हाला भरपूर होतात अभ्यासाला. पुन्हा मग कॉलेजमध्ये जूनपासून सुरू झालं की पुन्हा आवृत्तीला सुरुवात होते. मग तुम्हाला शिकवलेलं नक्की समजेल, कारण तुम्ही अगोदरच पुस्तक वाचलेलं असेल सुट्टीमध्ये, अगोदरच काही प्रश्नपत्रिका पाहिलेल्या असतील, आपल्या पुस्तकामधील जे काही प्रकरणं आहेत, धडे आहेत, अभ्यासक्रम आहे तो कसा आहे तो पाहून घ्या, त्याच्या मूल्यमापनाचा आराखडा पहा. ते पण मी चॅनलवर टाकलेलं आहे की कशा प्रकारे प्रश्नपत्रिकेत प्रश्न येतील, किती गुणांचे, कोणत्या टॉपिकला किती गुण आहेत, कोणत्या धड्याला कवितेला किती गुण आहेत, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, कृती विचारल्या जातात. त्याप्रमाणे प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुमचा झाला की तुम्हाला पुढे खूप फायदा होईल त्याचा. म्हणून या चॅनलचे प्लेलिस्ट पहा, टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा, स्क्रीनशॉट काढा आणि ही प्रश्नपत्रिका नक्की सोडवा. गरज असेल तर आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या. आणि गुगलवर तर सगळं, यूट्यूबवर सगळे व्हिडिओ लेक्चर खूप आहेत, माझेच नव्हे तर अनेक टीचरने टाकलेले आहेत, ते पण पाहू शकता. तुम्हाला आवडेल ते व्हिडिओ लेक्चर पहा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.